बऱ्याचदा आहे ना, आपण स्वतःच आपले स्वतःचे दुश्मन बनत असतो आणि दुर्दैवाची गोष्ट ही असते की जोपर्यंत आपलं पूर्ण नुकसान होत नाही तोपर्यंत ही गोष्ट आपल्या लक्षात सुद्धा येत नाही. एक छोटीशी गोष्ट तुमच्यासोबत शेअर करते आणि मग तुमच्या लक्षात येईल की खरंच आपण स्वतःचंच किती मोठं नुकसान करून घेतो. त्यापूर्वी एका प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये देणार आहात. तुम्ही कधी असा अनुभव घेतलाय का किंवा तुमच्यासोबत कधी असं झालंय का की तुम्ही तुमच्या मनातल्या भावना कोणाला तरी बोलून दाखवल्यात, फक्त मन मोकळं करावं म्हणून किंवा कोणाचा तरी आधार मिळेल किंवा जस्ट आपल्याला रिलॅक्स वाटावं म्हणून, आणि त्या व्यक्तीने त्याच गोष्टीचा फायदा घेतला? जर कधी तुमच्यासोबत असं झालं असेल की फक्त मन मोकळं केल्यामुळे तुमचा प्रॉब्लेम कमी होण्याऐवजी तो वाढलाय, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर गोष्ट छोटीशी आहे पण खूप काही सांगून जाणारी आहे. एकदा एक घोडा दिवसभर काम करून थकलेला असतो आणि तो तबेल्यामध्ये येतो. जेव्हा तो तबेल्यामध्ये येतो तेव्हा त्याला मांजर भेटते आणि तो त्या मांजराला सहज म्हणतो की आज खूप थकलोय, आता मी आराम करणार आहे आणि उद्या फारसं काम करणार नाही. हे ऐकल्यानंतर ती मांजर तिथून निघते आणि गाईला जाऊन भेटते. गाईला भेटल्यानंतर ती मांजर सांगते, घोडा तर असं म्हणत होता की मला इथे राहायची इच्छाच नाही कारण मला खूप काम करावं लागतंय. मांजर तिथून निघून जाते. त्या गायीची भेट नंतर होते एका बकरीसोबत. ती गाई त्या बकरीला सांगते, घोडा असं म्हणत होता की मला अजिबात इथे राहायचं नाहीये कारण मला खूप काम करावं लागतं, त्यातच आपला मालक इतका वाईट आहे की तो मला खायला पण देत नाही. ती बकरी पुढे जाते आणि ती भेटते एका सशाला आणि ती सशाला सांगते, घोड्याला तर इथे राहायचंच नाहीये कारण घोडा असं म्हणत होता की मला किती काम करावं लागतंय, हा मालक किती वाईट आहे, मला तर तो खायलाही देत नाहीये आणि शिवाय सगळ्यांची कामं तो माझ्याकडूनच करून घेतोय. ससा इतकंच ऐकतो आणि संध्याकाळी त्या सशाची भेट होते त्याच मालकाच्या सेवकाशी, ज्या फार्ममध्ये हे सगळे प्राणी राहत असतात. आणि तो ससा त्या सेवकाला सांगतो की घोडा उद्या सकाळी इथून निघून जाणार आहे, कारण तो असं म्हणत होता की इथे मला खायला मिळत नाही, सगळ्यांची कामं मला करावी लागतात, वा इथला मालक फार वाईट आहे आणि त्यामुळे मला आता इथे राहायचं नाहीये आणि मी सकाळी सकाळी इथून धूम ठोकणार आहे. सेवक ते ऐकतो आणि जातो आणि मालकाला भेटतो आणि मालकाला सांगतो की घोडा बंड करणार आहे आणि घोड्याने असं ठरवलंय की आपल्या फार्ममधले सगळे प्राणी घेऊन तो उद्या सकाळी इथून निघून जाणार आहे. हे ऐकताच त्या मालकाला फार राग येतो आणि तो मालक त्या रात्री एक इंजेक्शन त्या घोड्याला देतो, ज्या इंजेक्शनमध्ये विष असतं आणि त्याच्यामध्ये त्या घोड्याचा मृत्यू होतो.
या सगळ्यामध्ये त्या घोड्याची काय चूक असते? केवळ त्याने त्याच्या मनातली गोष्ट त्या मांजराला सांगितली आणि तो अगदी सहज बोललेला असतो. ही गोष्ट फक्त त्या घोड्यापुरती मर्यादित नाहीये. बऱ्याचदा आपण आपल्या मनातल्या गोष्टी अशाच पद्धतीने एखाद्या चुकीच्या व्यक्तीला सांगतो आणि नंतर ती व्यक्ती त्या गोष्टीचा चुकीचा फायदा घेते. कधी कधी त्या समोरच्या व्यक्तीचं इंटेन्शन तसं नसतं, पण गोष्टी अशा पद्धतीने पसरत जातात की त्या गोष्टी आपल्यासाठी फार त्रासदायक ठरतात. जेव्हा पण आपण आपल्या मनातली गोष्ट कुठल्याही व्यक्तीला बोलतो, एका गोष्टीची काळजी घ्यायची, ती व्यक्ती कदाचित तुमच्यासमोर तुमचं सगळं काही ऐकून घेईल आणि जेव्हा तुम्ही नसाल त्यावेळेला तुम्ही जे काही सांगितले, तुमची जी सिच्युएशन आहे ते ऐकून ते दुसऱ्या कोणाला तरी सांगून ती हसत असेल आणि एन्जॉय करत असेल. किंवा ज्या व्यक्तीसोबत तुम्ही मनातली गोष्ट बोलताय ती व्यक्ती तुम्हीच सांगितलेल्या गोष्टी तुमच्याच विरुद्ध अशा पद्धतीने वापरेल की त्यावेळेला तुम्ही अगदी हतबल होऊन जाल. आणि म्हणूनच आपल्या लाईफमधल्या गोष्टी, काही गोष्टी योग्य व्यक्तींसोबत शेअर करा, शक्यतो आपल्या कुटुंबातल्या आपल्या जवळच्या व्यक्तींसोबतच शेअर करा. बाहेर कुठेतरी माझं मन मोकळं करण्यासाठी मला एक जागा हवी आहे म्हणून जिथे तिथे ते सांगत फिरू नका. आपण लोकांची विचारसरणी बदलू शक बदलू शकत नाही, लोक कसे वागतील हे बदलू शकत नाही, पण हा आपल्या आयुष्यामध्ये या लोकांच्या वागण्याचा फारसा परिणाम होऊ नये आणि आपल्या लाईफमध्ये ऑलरेडी जे प्रॉब्लेम्स आहेत त्याचा लोकांनी गैरफायदा घेऊ नये याच्यासाठी म्हणून आपण ही काळजी तरी नक्कीच घेऊ शकतो की आपले प्रॉब्लेम्स हे आपल्यापुरते मर्यादित राहतील. निश्चितपणे मन मोकळं करायला पाहिजे, पण ते योग्य ठिकाणी केलं पाहिजे. कारण जेव्हा आपण चुकीच्या व्यक्तीसोबत चुकीच्या गोष्टीबद्दल चुकीच्या ठिकाणी बोलतो त्यावेळेला आयुष्यामध्ये सगळं काही चुकीचंच होत जातं आणि त्या एका चुकीची शिक्षा कदाचित आपल्याला आयुष्यभर भोगावी लागू शकते. सो तुमच्या आजूबाजूला फिरणारे असे जे मांजर असतील त्यांना ओळखा आणि त्यांच्यासोबत गोष्टी शेअर करण्यापासून स्वतःला रोखा. कारण जर तुम्ही तिथे स्वतःला अडवलं नाही तर कदाचित तुमची प्रगती पूर्णपणे थांबेल आणि आयुष्यामध्ये नको असणारे, कधीच इमॅजिन न केलेले प्रॉब्लेम्स उभे राहतील. मला आशा आहे की ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल आणि खूप काही शिकवून गेली असेल. आणि जर तुम्ही याच्यापूर्वी कधी असा अनुभव घेतला असेल तर इथून पुढे या गोष्टीची काळजी घ्या की तुमच्या काही पर्सनल गोष्टी ज्या असतील त्या पर्सनलच राहतील. या गोष्टीबद्दलचा तुमचा पॉईंट ऑफ व्ह्यू काय आहे, तुमचा फीडबॅक काय आहे तो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कदाचित तुमचा फीडबॅक आणि तुमचा पॉईंट ऑफ व्ह्यू एक नवीन काहीतरी असा मुद्दा घेऊन येईल जो कदाचित माझ्या नजरेतून सुटला असेल आणि तो मुद्दा कदाचित इतर लोकांसाठी फायदेशीर ठरू शकतो. त्यामुळे कमेंट नक्की करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि त्यासोबतच असेच व्हिडिओज पाहण्यासाठी वॉरियर ऑफिसर या आपल्या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.